आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील एका गावात निजामशाहीच्या काळात शत्रूवर नजर ठेवण्यासाठी गड बांधला होता. ते गाव व गड कोणता हे तुम्हाला माहित आहे का? चला तर जाणून घेऊयात. अहिल्यानगर जिल्ह्यात नगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील वांबोरी फाट्यापासून 8 किलोमीटर अंतरावर मांजरसुंबा नावाचे गाव आहे. या गावात जाताच आपल्याला काही डोंगर रांगा पाहायला मिळतात. त्यांना गर्भगिरीच्या डोंगर रांगा असे म्हणतात. याच डोंगर रांगेमध्ये मांजरसुंबा नावाचा किल्ला आहे. पूर्वी निजामशाहीची राजधानी ही अहमदनगर म्हणजेच आत्ताचे अहिल्यानगर होती. 14व्या शतकात निजामशाहीचा सरदार सलाबत खान याने औरंगाबादकडून म्हणजेच आत्ताचे छत्रपती संभाजीनगर व मनमाडकडून येणाऱ्या शत्रूवर नजर ठेवण्यासाठी टेहाणीचे ठिकाण म्हणून हा गड बांधला होता. manzaresubah असे या गडाचे नाव होते, परंतु काही कालावधीनंतर या गडाला मांजरसुंबा या नावाने ओळखले जाऊ लागले. या किल्ल्यातील सर्वोत्तम गोष्ट म्हणजे या संपूर्ण किल्ल्यात पाणी वाहण्यासाठी मोटेचा वापर केला जात असे व हे पाणी हत्तीने ओढले जात होते, म्हणून तिला हत्तीमोट असे नाव पडले. आजही येथे ही हत्तीमोट व पाण्याच्या टाक्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार, महालाचे अवशेष, दर्गा, हवा महल, साह्यकडा, प्रशस्त कमान, किल्ल्याची तटबंदी, अप्रतिम कारंजे व जलतरण तलाव देखील आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही या गडाला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.